मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आपण आता सध्या सातपुड्याच्या डोंगर रांगेमध्ये ही आपली भटकंती चालू आहे आणि मागच्या दोन्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन अपरिचित ठिकाणं दाखवले. आज पुन्हा एकदा एकदा घेऊन जात आहे तुम्हाला एक अतिशय सुंदर असा अपरिचित धबधबा दाखवण्यासाठी. जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुका या दोन्ही तालुक्यांच्या सरहद्दीमध्ये या सातपुड्याच्या डोंगर रांगेमध्ये माझ्या ह्या बाजूला इकडे एक लपलेला आहे सुंदर असा धबधबा. त्या धबधब्याचं नाव आहे jatashankar dhabdhaba म्हणून प्रसिद्ध आहे, कारण त्या ठिकाणी जशा महादेवाच्या जटा असतात त्या पद्धतीने ह्या धबधबा कोसळतो, त्याच्यामुळे त्याला जटाशंकर असं नाव मिळालेलं आहे. रस्ता खूप असा थोडासा अवघड आहे, पाऊस पण थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे गाडी जी होती आमच्याकडचे रॉयल एनफिल्ड ती आणताना आम्हाला थोडीशी अडचण झालेली आहे. असा रस्ता आहे, खूप ठिकाणी असा थोडासा चिकट असा जो चिखल असतो तो आहे, त्याच्यामुळे गाडी आणताना थोडीशी तुम्हाला काळजी घेऊन आणावं लागेल. मात्र आता समोर जातोय आम्ही, असं खूप घनदाट असं जंगल आहे. जंगलातून रस्ता मात्र असा आहे की तुम्ही जाऊ शकता, अतिशय व्यवस्थितपणे तुम्ही ह्या ठिकाणी जाऊ शकता. जर पायी चालत गेले तर तुम्हाला काहीच अडचण होणार नाही. मात्र गाडी असेल तर थोडीशी गाडी पण चांगली आणावं लागेल, जिची ग्रीप वगैरे असे व्यवस्थित असतील ती, आणि तुम्ही जी व्यवस्थित हँडल करू शकता गाडी चालवताना अशी गाडी तुम्हाला घेऊन यावं लागेल. तर चला, अतिशय सुंदर असलेला जो jatashankar dhabdhaba आहे, मी तर ह्या परिसरामध्ये पहिल्या वेळेस फिरतोय, तर आता आपण बघूया हा jatashankar dhabdhaba नक्की कसा आहे. तर तर चला जाऊया jatashankar धबधब्याच्या भटकंतीसाठी.
मित्रांनो नमस्कार. आज आपण एका खास ठिकाणी निघालो आहोत. बुलढाणा जिल्ह्यात एका शांत आणि हिरव्यागार भागात लपलेलं एक गुप्त ठिकाण म्हणजे जटाशंकर. jatashankar dhabdhaba हा सातपुडा रांगेत बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात आहे. येथे धबधब्याच्या खाली एक नैसर्गिक गुहा आहे जिथे शिवलिंग आहे. या ठिकाणी भगवान शंकर त्यांच्या जटांमधून पाणी सोडून विश्राम करीत असल्याची आख्यायिका आहे, म्हणून या ठिकाणाला जटाशंकर म्हणून ओळखले जाते. पावसाळ्यात इथलं वातावरण खूप आल्हाददायक असतं. आजूबाजूला हिरवेगार डोंगर, दाट जंगल आणि पाण्याच्या प्रवाहामुळे एक शांत आणि मनमोहक वातावरण तयार होतं. येथे धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी पायवाट असून त्यामुळे चालण्याचा अनुभव खूप आनंददायी असतो. वाटेत तुम्हाला निसर्गाची विविध रूपं या ठिकाणी पाहायला मिळतात.
मित्रांनो, ह्या ठिकाणापर्यंत तुम्ही बघू शकता, आम्ही आमच्या टू व्हीलर जी होती ती ह्या ठिकाणापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर थोडासा अवघड आहे रस्ता, सावकाश जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तशी काळजी घेऊन आला तर ह्या ठिकाणापर्यंत येऊ शकता. समोर आता ह्या ठिकाणी आम्ही गाडी लावलेली आहे आणि इथं एक छोटा रस्ता आहे, त्या रस्त्यानं आपण आता जाऊया. पाऊस नाही आहे त्याच्यामुळे धबधब्याला पाणी नसेल, मात्र त्या ठिकाणी एक महादेवाचे सुद्धा आपल्याला दर्शन घडतं. आता सध्या श्रावण महिना चालू आहे तर महादेवाचं दर्शन मी सुद्धा घेतो आणि तुम्हाला सुद्धा घडवतो.
जटाशंकर काही
तर चला
एक स्थान आहे ते
मित्रांनो, मला समोर दिसतंय लगे आलेलो आहे आपण. पाऊस नाही त्याच्यामुळे थोडासा आपल्या सर्वांचा हिरमोड झालेला आहे. पाऊस नसल्यामुळे धबधब्याला पाणी नाही आहे, जे बघण्यासाठी आलेलो ते नाही बघायला भेटते. पण जाऊ द्या, नेक्स्ट टाईम कधीतरी येऊ. आज खूप जे आहे भगवान शंकराचं दर्शन घेऊन घेऊया, ते दाखवतो तुम्हाला, ते तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. मित्रांनो, सध्या पाऊस नाही आहे ना, तर हे जे बाजू आहे ना हे पूर्ण धबधबा या ठिकाणून कोसळतो. गोल सर्कल चालते दर्शन.
मिळून टाकू.
मित्रांनो, धबधब्याला पाणी नाही आहे त्याच्यामुळे आता आपण जात आहोत दर्शन घेण्यासाठी, जे त्या ठिकाणी बनलेलं एक मंदिर आहे, नैसर्गिक आहे ते सुद्धा गुहेमध्येच. तर चला भगवान शंकराचं दर्शन घेऊया. किती मोठं आहे आतमध्ये.
आतमध्ये आहे ना मंदिर?
मी तती उभी राह या अति उरे तो.
नाही नाही, हे अति येईल ना, अति अति.
रातचं कसं वाटत अशी ना ती
पूर्ण काढा ना.
का दादा?
मित्रांनो, आता आपण जाऊया आतमध्ये, जे ह्या झाडाच्या मुळे आहे त्याच्यामधून आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे.
बघू शकता तुम्ही आतमध्ये ह्या ठिकाणी एक छोटी पिंड आहे आणि समोर या ठिकाणी इकडं भगवान शंकराची मूर्ती ह्या ठिकाणी ठेवलेली आहे. पूर्णपणे अंधार आहे, वरून पाणी टपकतंय पाठीमागे आणि हे पूर्ण नॅचरल तयार झालेलं आहे झाडांचे ज्या मुळे आहे त्याच्यामुळे. आणि हे बघू शकता तुम्ही आतमध्ये अशी एक मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला या ठिकाणी पिंड आहे ठेवलेलं.
मूर्तीवर चमका थोडस, मूर्तीवर चमका.
दर्शन दर्शन
हे वरचं बघ ना, दगड आहे ना, माती दगड दगड अटकू अटकू कसं झालेलं आहे.
ये रे मा हे दर्शन करा. या वा पटापट या रे. तुम्ही साईडला होता, आम्ही तरी येऊ ना. हा. हे हा बा, पाणी मस्त याच्यातून येऊन राहिलं बरं.
थांबा थांबा, ए दीदी माय.
चालली बाई मी.
हर हर महादेव, हर हर महादेव.
उचलं उचलं मागच्या मागे.
मग खाली नाही उतरत काय?
लय उशीर होऊन राहिला म्हणतात.
चल हां मित्रांनो, आता दुपारचे तीन वाजलेले आहे, तरी अजून सुद्धा खूप पर्यटक या ठिकाणी भेट देत आहे. तरी धबधब्याला पाणी नाही आहे, तरी सुद्धा खूप पर्यटक आम्हाला या ठिकाणी दिसले. काय नाव आहे तुझं?
पूर्वेश आहे.
पूर्ण नाव सांग.
पूर्वेश गोपाल वर्ग.
उबाळे उबाळे.
हो का?
गोपाल.
आत्ता आपण हा जो धबधबा होता तो तर बंद होता, मात्र त्या ठिकाणी जे नॅचरल पद्धतीने झाडांच्या मुळामध्ये जे महादेवाचं मंदिर तयार झालेलं होतं त्या ठिकाणचं आपण महादेवाचं दर्शन घेतलं. परिसर खूप सुंदर आहे, पूर्णपणे घनदाट जंगलाने वेढलेला आहे. मी जे आता ठिकाणाहून चालतोय माझ्या ह्याच बाजूने, ज्यावेळेस धबधब्याला पाणी असेल तर खूप असं नितळछार पाणी ह्या ठिकाणावरून सुद्धा वाहत असेल, तो आनंद तुम्ही नक्की घेऊ शकता. फक्त पाऊस कमी झालेला आहे संपूर्ण जो हा भाग आहे या भागामध्ये, तर त्याच्यामुळे आपण खूप दुरून आलो, आपल्याला कळालं नाही इकडे पाऊस नव्हता. तर भविष्यात नक्की एक वेळेस तुमच्यासाठी ह्या ठिकाणचा व्हिडिओ घेऊन येईल. तर खूप सुंदर ठिकाण आहे, खूप लोक ह्या ठिकाणी भेट देतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या मित परिवारासह या ठिकाणी येऊ शकता. असं सुंदर ठिकाण आहे हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. त्याचे संपूर्ण जे आहे येण्याचे तुम्ही कशा पद्धतीने येऊ शकता याची माहिती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती बघून तुम्ही या ठिकाणी भेट देऊ शकता. तर आता थांबूया याच ठिकाणी, लवकरच पुन्हा एका दुसऱ्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांची भेट होईलच, तर त्यावेळेस आपण भेटूया. आणि आता ह्याच ठिकाणाहून तुमच्या सर्वांचा निरोप घेण्याची वेळ झालेली आहे. तुम्हाला हा जटाशंकर जो धबधबा होता, जटाशंकर महादेवाचं जे
नैसर्गिक जे मंदिर होतं त्याचं दर्शन मी या ठिकाणी या व्हिडिओमध्ये घडवलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला जर अजून असे अपरिचित ठिकाणांचे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा निरोप घेतो आणि लवकरच तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा भेटतो. धन्यवाद. असं म्हटलं ना तू.
ते मोठा का? रात्र निघत.